नमस्कार, लाडकी बहीण योजनेतील नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं, माता भगिनींचं व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संबंधीची आज एक अपडेट मी घेऊन आलेलो आहे. आनंदाची अपडेट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा खरं पाहता तर आत्तापर्यंत येऊन जायला पाहिजे होता. आजची तारीख आहे सोळा. तर यामध्ये सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल थोडक्यामध्ये सांगू इच्छितो की ते आता एका अशी अधिवेशनामध्ये आहेत. तर या अधिवेशनामध्ये त्यांनी एक घोषणा केलेली आहे. ती घोषणा म्हणजे लाडकी बहीण योजना या संदर्भाची एक घोषणा आहे. त्यामध्ये मोठी तरतूद करण्यात आलेली आहे, जी की जे अधिवेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये त्या लाडकी बहीण योजनेमध्ये जी तरतूद आहे ती केलेली आहे, चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तर ही तरतूद येणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये कुठलीही तफावत न येता ही तरतूद करण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम यामध्ये हे हप्ता आपल्याला कधीपर्यंत मिळेल, लाडक्या बहिणी सर्वप्रथम याच गोष्टीवर त्यांचं लक्ष आहे की कधीपर्यंत हप्ता मिळेल, पंधराशे का एकवीसशे रुपये. तर याबद्दल संभ्रम चालू आहे, कारण आत्तापर्यंत सर्व माता भगिनी जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना या गोष्टीची जाणीव होणार म्हणजे होणार. तर तुम्ही एक लक्षात घ्या, जर या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब असते तर असते तर आपली विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये सर्वात घवघवीत यश मिळालं म्हणजे भाजपा सरकारला, त्यामध्ये त्यांच्या सीट्स जास्त आले. त्यानंतर शिवसेना या गटाला त्यानंतर सीट्स मिळालेले आहेत, त्यानंतर N C P National Congress Party, त्यामुळे ही महायुती सरकार ब बनलेली आहे. आणि यामध्ये मुख्यमंत्रीपद हे एकनाथ शिंदे साहेबांकडे न राहता कोणाकडे गेलेले आहे, तर भाजपा सरकारचे मुख्यमंत्री जे आता सध्या झालेले आहेत त्यांचा शपथविधी पण झाला, तरीसुद्धा कशाच प्रकारचा हप्ता आपल्या एकवीसशे काय पंधराशे रुपयाचा काय एक रुपयाचा सुद्धा हप्ता आलेला नाही. तर भाजपा सरकार काय आता सत्तेमध्ये आहे, मुख्यमंत्री आहे, म्हणजेच आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेऐवजी कोण, तर देवेंद्र फडणवीस. तर यामुळे काय हप्ता हा लेट झालेला आहे. आपल्या सर्वांना एकनाथ शिंदे साहेबांची खंत वाटतच असेल, कारण त्यांनी काही हप्ते आहेत, दोन एक हप्ते आपल्याला ॲडव्हान्समध्ये दिलेले आहेत. विचार करा, एवढा फरक पडतो आपल्या मुख्यमंत्र्यांच्या व एका पर्सनॅलिटीमध्ये. पाहू शकता आपल्याला जर या ठिकाणी एकनाथ शिंदे असते तर आपल्याला हा हप्ता मिळून गेला असता. तो पंधराशेचा तर नसताच, कारण अजून आपल्याला पंधराशे काय एकही रुपया भेटला नाही, पंधराशेचा तर नसताच, पण ते आपल्याला एकवीसशे रुपये तरी मिळाले असते. तर यामध्ये आपल्याला आनंदाची बातमी म्हणजे एकच आहे, या ठिकाणी आपल्याला अपडेट द्यायची होती, ती म्हणजे आपली लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. याची अधिकृत घोषणा कोणी केलेली आहे, तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आपल्याला वेळोवेळी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट अचूक माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देत जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर आपण पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो करून घ्या, कारण वेळोवेळी आपल्याला मी असे अपडेट देत जाईल योजना संबंधित, तर पेजला फॉलो करून घ्या. पण या संभ्रमामध्ये नका राहू, कारण आपल्या यूट्यूबवर, फेसबुकवर, जास्त करून तर यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर बरेच व्हिडिओ असे व्हायरल होत आहेत. व माता भगिनींना व लाडक्या बहिणींना परेशान करण्यासाठी म्हणा किंवा व्ह्यूसाठी त्या लाडक्या बहिणी तो ते व्हिडिओ पाहतच आहेत की कधीपर्यंत हप्ता येईल. असे एडिटेड एडिट करून बरेच व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे तशा व्हिडिओंना तुम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये बळी पडत आहात. त्यामुळे काही संभ्रमात राहू नका. अचूक माहिती आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल की कधीपर्यंत आपल्याला हप्ता मिळेल. तर आपल्या या पेजला फॉलो करून घ्या फेसबुकवर पाहत असाल आणि आपल्या यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला प्रथमतः लाईक करा, जेणेकरून आपल्या इतरही माता भगिनींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात पाहण्या व्हायरल होण्यास मदत होईल. व जर आपण शेअर करू इच्छित असाल तर शेअर पण करून घ्या. आपल्याला अपडेट कळाली असेल की आपल्या या योजनेमध्ये किती चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि कालच्या तारखेला काय मंत्रिमंडळाचा विस्तार, त्याबरोबरच महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि त्याबरोबर त्यांचा शपथविधी झालेला आहे. कॅबि काही जणांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. तर आता काय होणार आहे तर त्यांना खाते वाटप करण्यात येईल. खाते वाटप झाल्यानंतर बहुतेक सरकारचा निर्णय होऊ शकतो की लाडक्या बहिणींना हप्ता कधीपर्यंत द्यायचा, केव्हा द्यायचा आणि कशा पद्धतीनं जिल्हावाईज टप्प्याटप्प्याने हा हप्ता मिळेल. तर कधीपर्यंत होईल ते आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळूनच जाईल. त्याचबरोबर तर सरकार पाहता या आधी आपल्याला हप्ता पहिले पुरवठा करायला हवं, कारण ज्यावेळेस आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी, त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती. दिवाळी पहाट कार्यक्रम होतं, त्याच कार्यक्रमामध्ये पण त्यांनी बोलले होते की आपल्याला हा हप्ता जे की आपला निवडणुकीच्या नंतर लगेच निकाल लागल्या लागल्या आपल्याला हप्ता, विधानसभेचा जो निकाल होता तो निकाल लागल्या लागल्या आपल्याला हप्ता मिळून जाईल असं ते बोलले होते. पण झालं काय, उलटंच झालं, यामध्ये काही हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे सरकार सरकारचा फरक असतो. आपण पाहू शकता की देवेंद्र साहेब आहेत मुख्यमंत्री, तरीसुद्धा आणखी कशाच पद्धतीने एकही हप्ता, जो की सहावा हप्ता आपण वाट पाहत आहे, त्यातला एकही रुपया मिळालेला नाही. सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपला पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा असेच अचूक माहिती व अपडेटेड माहिती पाहण्यासाठी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.